झोपलो होतो लिंबा झाडाखाली, त्याच्यामुळे सारे घाण लागली डोक्याला मित्रांनो. शेतामध्ये विहिरीला पाणी लगेच कमी झालं आणि आता ते बोरचं पाणी जे आहे ना ते विहिरीत सोडावं लागतं. एक पाच सहा तास विहिरीत पाणी सोडलं का मग नंतर एक घंटा दोन घंटे विहिरीतून पाणी पाचच्या मोटरीने उपसावं लागतं. आता अशी कंटिन्यू चाललेली आहे. असं दिवसभर आज म्हणजे बोरचं पाणी विहिरीत सोडायचं काम चाललेलं आहे. तिकडे अंधार पडू राहिला. चला कमेंट करून सांगा कोण कोण लाईव्हला आलेलं आहे. झोपेतून उठलो, लय डोकं इचकं विचकलं पिचकलं, लाईव्हला चालू केली पण डोकं जाऊ पाहिलं तेव्हा लय इचकेल बिचकेल दिसलं. कोण आहे लाईव्हला सध्याला? चला कमेंट करून सांगा. शेतामध्ये सध्याला आणि विहिरीचं पाणी एकदम कमी झालं. आता इथं इतकं टेन्शन येऊ राहिलेलं आहे ना. आणि ते काय झालं मग आता बोरचं पाणी विहिरीत सोडावं लागतं. एक सव्वा इंची बोर चालतो, त्याच्यामुळं काही शेतात काही भरणं होत नाही. मग बोरचं पाय पाणी पहिले विहिरीत सोडायचं, मग विहिरीत थोडं साठवण झाली का मग घंटा दोन घंट्यामध्ये मोठी मोठी मोटर चालून शेतात पाणी द्यायचं. चला लाईक करा पहिले आणि कमेंट करा कोण लाईव्हला येतं. ऑटो टाकून दिला होता बोरच्या मोटरला आणि ते काय म्हणते त्याला ते चालू करून दिली आणि झोपलो होतो. आराम चालू होता दिवसभर, दुपारी आराम चालू होता. काय म्हणतं तुमच्याकडं पाणी, कोण आहे लाईव्हला? कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. कसं काय चालली आपली शेतीवाडी, काय म्हणती? पा प- म्हणजे पाऊस पाणी तर नाही म्हणता येणार आता, ऊन तर खूप पडू राहिलं उन्हाळा दिवसामुळं. पण जमिनीत पाण्याची कसं काय हालचाल तुमच्याकडं? म्हणजे पाणी विहिरीला पाणी वगैरे कसं काय, कसं काय नाही? आमच्याकडं तर लगेच आता धिंगाण झाला सारा. शेती करावं का नाही करावं झाली आता, असं झालेलं आहे. अचानक अं, दुष्काळ पडल्यासारखं वाटू लागलेलं आहे आता. छत्रपती संभाजीनगरमधून आहे दादा. काय म्हणते तुमच्याकडे परिस्थिती? पावसाचं वातावरण तयार झालं तर मागं दोन तीन दिवस आमच्याकडे पण काही पाऊस आला नाही आणि एवढी गरमी सध्याला. आणि विहिरीचं बी आता पाणी म्हणजे अं, जिथं आठ आठ तास मोटर चालायची तिथं आता एका एक घंट्यावर मोटर चालू लागली फक्त. एक घंट्यामध्ये तर काहीच भरणं होत नाही. ऊसाच्या अर्धा एकर ऊस त्याच्यात पा- तीन साऱ्या आणि चार साऱ्या भरू राहिल्या फक्त आताच. आता आज दिवसभर मग काय काम आहे, सकाळी एक घंटा मोटर चालवली विहिरीची आणि आता बोरचं पाणी विहिरीत सोड विहिरीत सोडलेलं आहे. म्हणजे सकाळपासून विहिरीत पाणी सोडलेलं आहे. तर आता उद्या रेग्युलर एक तास चालते, तर उद्याला आलं तर दोन तास मोटर चालन आमची.
गौरव दादा काय करता तुम्ही? गौरव चिखले दादा काय करता तुम्ही नेमकं? म्हणजे शेती वगैरे करता की जॉब करता? लय बिकट परिस्थिती झालेली. एवढा दीड महिना कसा जायचा तर कसा ते आता लय टेन्शन येऊ राहिलेलं आहे. पाणी शेतीला पाणी खूप कमी पडू लागलेलं आहे. आता ऊस लागवड करून ठेवली, दीड एकर मोसंबी आहे आणि भरणा लगेच होऊ लागलेला आहे. चला लाईक करा, जे तुम्ही तीन जण आहे लाईव्हला त्यांनी लाईक करून द्या आणि अजून दोन जण कोण लाईव्हला आहे त्यांनी कमेंट करा. चला साऱ्यांनी लाईक करा बरं पहिले आणि कमेंट पण करा सर्वांनी. आताच झोपेतून उठलो, म्हणजे ऑटो म्हणजे बोर चालू करून दिलेला आहे विहिरीमध्ये. ते शेतात भरायला काही म्हणजे या थोडं एक सव्वा इंची पाणी शेतात द्यायचं म्हणजे ते पाणी ढळतच नाही पुढं. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, एक आठ तास लाईट असते तर आठ तासामध्ये सहा सात तास पाणी काय करतो विहिरीत सोडतो आणि नंतर विहिरीतून पाणी पाचच्या मोटरना परत मग पुढं बाकीचं जे भरणं आहे त्याच्यासाठी मग नंतर त्यांना करतो. सव्वा इंची पाणी चालतं आपल्या बोरला कंटिन्यू, पण मग लाईट आठ तास असते, त्याच्यामुळे आठ तासामध्ये पाच सहा तास विहिरीत पाणी सोडायचं आणि तिथून नंतर मग शेताला सोडायचं. एखादा बोर घेतला असता नवीन, पण मग आता कसं आहे त्याला खूप पैसे लागते, पाच पा पन्नास हजार रुपये साठ हजार रुपये तर नुसते बोर घ्यायलाच लागते. तिथून पुढं मोटर वगैरे एक लाख रुपये लाग आरामशी लागते. त्याच्यापेक्षा आता नको म्हणलं, हाय आपलं एक सव्वा इंची चालतो बोर, त्याच्या भरोश्यावर आता जेवढं होईल तेवढं करायचं. सर्वांनी लाईक करा. लाईक बघा उजव्या साईडला ना कॉर्नरला तीन डॉट दिसतात, त्या तीन डॉटला क्लिक करायचं आणि नंतर लाईकचं ऑप्शन भेटतो बघा, मग लाईक करून टाकायचं. आणि तुम्ही कुठून कुठून येते आणि सर्वांनी कमेंट करून सांगायचं आपण कुठून लाईव्ह बघत आहे. मला काही म्हणजे विशेष काही नाही, माझं चॅनल फुल मोनो झालेलं आहे, त्याच्यामुळं मला म्हणजे लाईव्हची काही आवश्यकता नाही. वॉच टाईम वगैरे सर्व कंप्लीट झालेलं आहे. पण मग कसं आहे आता एक चार पाच दिवसापासून लाईव्ह आलोच नव्हतो मी, म्हणलं चला आज थोडं दुपारच्या भरीच लाईव्ह घेऊ येऊ. बरेचसे जण लाईव्ह जॉईन झाले आता मित्रांनो, सर्वांनी लाईक करा आणि कमेंट करून सांगा बरं कोण कोण लाईव्ह बघतंय म्हणून.
बसलो व शेतामध्ये बसलो आता. म्हणजे उद्योग पाणी भरायचा उद्योग आहे, पण मग काय माहिती आहे का, आता विहिरीला पाणी लगेच संपलेलं आहे. त्याच्यामुळं बोर बोर आहे आपलं इथं या शेतामध्ये, त्याला एक सव्वा इंची पाणी चालतं. तर ते पहिलं विहिरीत सोडतो आम्ही आणि विहिरीमधून मग पाचच्या मोटरना स्पीडनं उसाला पाणी भरतो. आता ते पाणी जरा उसाला जर लावलं तर एक सरी पण भरू शकत नाही दिवसभरामध्ये. त्याच्यापेक्षा सहा तास जर विहिरीत पाणी सोडलं आणि मग दोन एक तास मोटर कशी बी समजा विहिरीतून चालती समजा आणि भरणं होतं. कमेंट कोणीच कमेंट नाही करू लागलं, नेमका का प्रॉब्लेम काय आहे? कुछ नहीं हुआ, वो कमेंट दिख रही नहीं थी मुझे, इसलिए मैंने मेरे को लगा क्या हो गया, समझ में नहीं आया. वो उसका म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला, मला काही समजलं नाही तुमचं. ऊस कसा तड आहे? ऊस म्हणजे आता ऊस म्हणजे लागवडीचा आहे ना, यावर्षी लागवड केलेला आहे. तर आता विहिरीला खूप पाणी कमी झालेलं आहे, म्हणजे एक तास मोटर चालते फक्त सध्याला. एक तासामध्ये फक्त पाच दांड भरू लागले. आता पाच दांड भरल्यानंतर आता ते तीस दांड आहे पूर्ण. आता पाच पाच दा एका एका एक चोवीस घंट्यामध्ये जर पाच दांड भरायला लागले तर येडा कावा मिळायचा? येडा मिळणं मुश्किल झालेलं आहे. त्याच्यामुळं हमको लगा की करंट लग गया. नहीं नहीं, करंट बिरंट कुछ नहीं लग गया. करंट कैसे लगेंगे भाई? <laughs> ऊस कसा किलो आहे? ऊस किलो का? ऊस का आमच्याकडं आता ते उ जे रसावाले त्यांनाच माहिती आहे गाड्या. तीन हजार रुपये टन असं आहे मला वाटतं. कार कारखान्याला सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये टन आहे आणि मला वाटतं साडेतीन चार हजार रुपये टन असेल बहुतेक याचा, म्हणजे चार रुपये किलो पर मन असेल बहुतेक असं वाटतं मला. जे आपण याला देतो ना कारखा याला रसवंतीवाल्याला, तर चार पाच रुपये किलो ना असेल मला असं वाटतं अंदाजे. कारण तीन साडेतीन चार हजार रुपये टन असतो. तर मग टनच्या हिशोबाने जर म्हणलं तर तीन चार रुपये किलो, चार रुपये पाच रुपये किलो पडत असेल. कधी कधी लाईव्ह यायचा बी खूप कंटाळा येतो, कारण कसं कमेंट येत असली ना मग माणूस लाईव्ह चालू ठेवतं आणि बोलतं पण. भाई शेती वाले कई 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 को लुटेंगे यार, खेती वाले नहीं लुटे लूट सकते. खेती वाले बहुत बोले तो ये रहते, बोले तो हमारी तरफ आओ जाओ तुम कभी तो बोले तो गन्ना खाओ, टाल खाओ, मौसम्बी खाओ, सब खाओ खाओ बोलते मालूम है कि खेत में आने के बाद कैसे खेत में कैसे लूटेंगे? तुमको लगता है क्या शेतकरी जनते को लूटता होगा?
नाही, मी छत्रपती संभाजीनगरमधून आहे दादा. तुम्हाला माहिती आहे ना, तुमचं आणि माझं बोलणं आलं ना आपलं फोनवरती. तुम्हाला मी मला वाटतं नंबर पण दिला आहे माझा. माझा नंबर पण दिला आहे वाटतं मी तुम्हाला, मोबाईल नंबर. तुम्ही कुठून कुठून? सातारा नाही, सातारा नाही, मी छत्रपती संभाजीनगरमधून आहे ना. तुमचं आणि माझं बोलणं झालेलं आहे मला वाटतं बोर रिलेटेडमध्ये. तुम्ही मला कॉल पण केला होता असं वाटतं, तुमच्या लक्षात नाही का? पाणी बा पाण्याबद्दल तुम्ही मला कॉल केला होता ना, मी तुम्हाला नंबर दिला होता दिला होता ना. आला का लक्षात तुमच्या काही? मी तुम्ही मला कॉल केला होता बघा. खूप टेम्परेचर आहे, पाणी खूप कमी झालेलं आहे जमिनीतलं आमच्याकडं. आणि आणि आमच्या इथून मी जिथं बसलेलो आहे इथून आमच्या अडीच किलोमीटर अंतरावरती धरण आहे. धरणाला सुद्धा पाणी नाही राहिलं. नाही तुम्ही नाही का? आलं लक्षात तुमच्या? मला वाटतं अक्षय पाटीलच, अक्षय नावानेच, नावाच्या व्यक्तीलाच मी नंबर दिला होता बघा. किधर आहे नगर? नगर किधर नाही आहे, संभाजीनगर Maharastra में है संभाजीनगर. ओल्ड औरंगाबाद नाव आहे बघा त्याचं. आता जे छत्रपती संभाजीनगर नावाने झालेलं आहे त्याचं, ते छत्रपती संभाजीनगर नाव ऐकलं नसेल तुम्ही. नगर के अहमदनगर के पास ही है. अहिल्यानगर हो गया अहमदनगर का भी. अहिल्यानगर जो अहमदनगर बोलते उसको, उससे सौ किलोमीटर है नज़दीक छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये रेसची बैलं असतात. असतात काय मला नाही सांगता येणार गाड्या, कारण रेसच्याबद्दल आपण काही जास्त म्हणजे कारण कसं आपल्याला त्यात छंद नाही जास्त रेसच्याबद्दल, त्याच्यामुळं असं होते छत्रपती संभाजीनगरमध्ये. कारण आमच्याकडं म्हणजे रेस आपलं जे आपण सेमीगोंडा म्हणतो ना, बैलाची शर्यत भेटतात मला असं वाटतं बैल. तुम्हाला छंद आहे का म्हणजे सेमीगोंडा म्हणजे बैल पळवायचा छंद आहे का दादा? मग आपल्याला नाही हो छंद आहे बैल पळवायचा, कारण ते रिक्स वाटते, पडलं सवरलं तर लागायचं भीती वाटते. छत्रपती आपको मालूम नहीं क्या? हम हमारे राज्य को छत्रपति बोलते दादा. छत्रपति शिवा संभाजी शिवाजी महाराज, हम उसको छत्रपति बोलते. हमने उनको छत्रपति की पदवी दी वाली है. छत्रपति छत्रपति आपको मालूम नहीं. आप कहाँ से भाई? संतोष एक सौ बाईस का आप कहाँ से? Maharastra से? Maharastra से नहीं क्या आप?
बंगाल, बंगला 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 बोल रहे अपन. बांग्लादेश के, बांग्लादेश से है क्या बंगला? वेस्ट बंगाल. माझे तीन बैलाचा स्वतःची वैजापूरमध्ये अ, सांभाळता सांभाळला सांभाळला असे तीन बैल. अच्छा, म्हणजे तुम्ही सेमी गोंड्याचा छंद आहे वाटतं तुम्हाला. तुम्ही वैजापूरमधून आहे. तुमचं माझं बोलणं आलं ना दादा याच्या पहिले, मला वाटतं तुम्ही सांगितलेलं आहे मला वैजापूरमधून. तुम्ही म्हणता मला. हे थोडं काय आहे, मोबाईल हीट होऊ लागलेला आहे ना ते हीट. बेस्ट बंगाल, वेस्ट बंगाल. अच्छा अच्छा, बहुत दूर से देख रहे हैं भाई आप तो मुझे लाइव. हम इंडिया Maharastra से भाई, हम इंडिया Maharastra से बात कर रहे हैं मैं भाई. कलकत्ता, कलकत्ता तो आए थे भाई हम, कलकत्ता आए थे हम जनवरी में, कलकत्ता में आए थे. अ, अभी जो दो दो, दो धाम रहे थे ना, दो धाम से आए थे हम. याला ब्लॉक करायला करायला छत्रपती संभाजीनगर माहीत नाही. नाही दादा, तो आता त्याला नसेल माहिती, कारण तो वेस्ट बंगालचा सांगू लागलेला आहे ना, कलकत्ता तिकडल्या साईडचा आहे. याला त्याच्यामुळेच माहिती नाही मला वाटतं. तो आपल्याकडला असतं त्याला माहिती असतं ना, कारण तो Maharastra तला नाही आहे असं वाटतं, त्याच्यामुळं तो सांगू लागलेला आहे ना, आज सांगू लागले ना. अ, भाई आए थे हम अ, जनवरी में आए थे कलकत्ता में, दो धाम यात्रे में, गंगा सागर रामेश्वर है ना वो, तब आए थे पिच- अ, जनवरी मंथ में मंथ में कलकत्ता आए थे जनवरी में. चलो बोले मा बाहर भी कैसा रहता है वो धुन घूमने के बाद पता चलता है. अभी अ, जो अभी गुजरात, अ, अभी जो बद्रीनाथ केदारनाथ रहता है ना, वो धाम करने का हमको एक में से एक में से तीस में तक. मेरा क्लियरिटी अच्छी दिख रही है क्या थोड़ी स्क्रीन की? नाही बोलणं झालं. अच्छा, नाही मला वाटतं तुम्ही कॉल केला, तुम्ही कॉल केला आपण बोललो होतो वाटतं. तुमचे वडील पण बोलले होते वाटतं मला, तुम्ही माझ्यासोबत तुम्ही बोलल्यानंतर तुम्ही बोलल्यानंतर मला वाटतं तुमचे वडील न वडील पण बोलले होते ते, तुम्ही अक्षयला कसा ओळखतात असं त्यांनी विचारलं होतं मला एक दिवस. अ, तुम्ही तुमच्या वडिलाला सांगितलं होतं का अक्षय भाऊ? तुम्ही तुमच्या वडिलाला सांगितलं होतं तसं काही? का मला वाटतं तुमचे वडील मला बोलले होते एक दिवस आणि तुम्ही पण बोललेले, तुमच्या लक्षात नस नाही एखाद्या वेळेस, पण मला वाटतं तुम्ही पण बोललेले मला फोनवरती आणि तुमचे वडील पण बोलले मला, म्हणजे विचारपूस करत होते नेमकं जुन्या बोरबद्दल, म्हणजे जुना बोर बंद पडलेला आहे त्याला काय करता येईल असं काहीतरी विचारत होते मला. तर आता लाईव्ह मी बंद करतो, संध्याकाळी आठ वाजता येईल लाईव्हला मी. आता मला थोडं काम बी आणि माझा मोबाईल हीट होऊ लागलेला आहे, त्याच्यामुळं हे जी ब्राईटनेस आहे ते डाऊन होऊ लागलेलं आहे, कारण ब्राईटनेस डाऊन झाल्यामुळे समोर व्हिडिओ क्लिअरिटी व्यवस्थित येत नसेल. संध्याकाळच्या वेळेस आपण पाणी रिलेटेड थोडी माहितीसाठी लाईव्ह करणार आहे संध्याकाळी आज. तर बघा संध्याकाळी आठ साडेआठ वाजता येईल मी लाईव्हला जेवण वगैरे झाल्यानंतर. बाय सर्वांना.